ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर विधानसभा मतदारसंघातील दूध उत्पादक शेतकरी, प्राथमिक दूध संस्थांचे सभासद तसेच संस्थांचे चेअरमन शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मंगळवेढा येथे बुधवार दिनांक सव्वीस रोजी विशेष संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत जशा ग्रामीण भागातील दूध उत्पादकांच्या समस्यांबद्दल चर्चा झाली, तसंच पंढरपूर शहरात हजारोंच्या संख्येने गवळी समाजाचं वास्तव्य असून हा समाज शेकडो वर्षापासून आपला पारंपरिक म्हैस पालन करीत दूध व्यवसाय करतोय. आज राज्यभरच नव्हे तर देशभरात प्रसिद्ध असलेल्या पंढरपुरी म्हशीचे जतन संगोपन हा समाज करत आलेला आहे. शासनाकडून पंढरपुरी म्हशीचं ब्रीड संवर्धन करण्यासाठी विविध योजना आहेत, तसेच दूध उत्पादकांसाठी काही योजना आहेत. मात्र पंढरपुरातील या दूध उत्पादकांना त्याचा लाभ मिळत नसल्याची बाब पत्रकार राजाभाऊ शहापूरकर यांनी या बैठकीचे आयोजक आमदार समाधान आवताडे यांच्या निदर्शनास आणून दिली. तर आमदार आवताडे यांनीही या प्रश्नी नक्कीच शासन दरबारी पाठपुरावा करू अशी ग्वाही दिली आहे.
या ठिकाणी आपल्या या मतदारसंघाचे आमदार सन्माननीय समाधानदादांनी दूध उत्पादकांच्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, प्रश्न जाणून घेण्यासाठी एक बैठक बोलवली, परिसंवाद ठेवला आहे. सर्वप्रथम मी त्यांचे याबाबत अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे दूध उत्पादक शेतकरी हे बहुतांश ग्रामीण भागातून आलेले आहेत. दूध उत्पादक हा त्यांचा उत्पादन हा त्यांचा जोडधंदा आहे, शेतीशी निगडीत आमचे इतर जोडधंदा म्हणून ते हे करतात. मी मात्र एक संधी मिळाली म्हणून सर्वांची इथल्या विषय आमचा विषय मांडतोय. दादा, पंढरपूर शहरामध्ये चार ते पाच हजार लोकसंख्या गवळी समाजाची. हा गवळी समाज हा पारंपरिक दूध उत्पादक समाज म्हणून ओळखला जातो. माफ करा, मला कुठल्या समाज घटकाबद्दलची समस्या मांडायची, प्रत्येक दूध उत्पादक म्हणून मी समस्या मांडतो, मी त्या समाजातला आहे. तर दादा, पंढरपूरमध्ये चार ते पाच हजार लोकसंख्या गवळी समाजाची आहे, तर किमान चार ते पाच हजार म्हैस पालन पंढरपूर शहरात हा समाज करतो. पूर्वी एकेकाळी आज मंदिर परिसरात जिथं दहा हजार, वीस हजार, चाळीस हजार स्क्वेअर फूट दर आहे, त्या परिसरामध्ये ह्या गवळी समाजाचे मोठमोठे वाडे जिथं शंभर शंभर दोन दोनशे म्हशी बसत होत्या, अशी परिस्थिती या समाजाची होती. आज हा समाज पंढरपुरातून पूर्णपणे विस्थापित होत चाललेला आहे. पंढरपुरी म्हशीचं जतन, संवर्धन, पालन करत आलेला हा समाज. खरं तर शासन पंढरपुरी म्हशीला तिच्या रेतनाला अनुदान देतं, त्याला बऱ्याचशा शासकीय सवलती पंढरपूर म्हशीच्या संगोपनाला शासन देतं, पण प्रत्यक्षात ह्या गवळी समाजाला या एकही व्यक्ती पंढरपूर शहरातला आजही किमान चार ते साडेचार हजार म्हैस पालन हा त्या शहरामध्ये तो समाज करतोय. एकही रुपयाचं शासकीय थेटपणे कुठलीही मदत पंढरपुरी म्हशीचं संगोपन हा समाज करतोय म्हणून कधी शासनाकडून मिळालेली नाही. हा तिथला जो शहरातला हा जो म्हैस पालन करणारा, पंढरपुरी म्हैस पालन करणारा जो उत्पादक आहे त्याला चारा विकतचा आणावा लागतो. त्याची कुठलीही शेती नाही, शेती असणारे फार तर एक टक्का लोक त्यात आहेत. त्यामुळं ह्या दूध उत्पादकांच्या समस्याही विचारात घेतल्या जाव्या. त्यांच्यासमोर खूप मोठं आर्थिक संकट आहे. प्रत्यक्षात तुम्ही आतापर्यंतच्या इतिहासात असा कुठला व्यवसाय बघितला आहे का की एखादा किराणा दुकान चालक आहे, एखादा मेडिकल चालक आहे आणि तो एक पाच दहा रुपये दर जास्त मिळतोय म्हणून दुकान गिरायकाच्या दारात घेऊन जातो, असं कधी पाहिलंय? पण तुम्हाला जर पंढरपुरात तुम्ही सकाळच्या वेळेला जर फेरफटका मारला तर एखादा व्यावसायिक, प्रतिष्ठित मोठा व्यावसायिक व्यावसायिक मला काय त्यांना कुठं दोष द्यायचा नाही, पण एक उदाहरणाखातर मी देतोय की तुम्हाला गवळी समाजातले लोक डोक्यावर ते आंबोलाची पाटी, त्याच्याबरोबर चरबी घेतलेली एक लहान मुलगा त्यांच्यासोबत आणि ती म्हशीला घेऊन निघालेली दिसतील. कुठल्या तरी एखाद्या मोठ्या बंगल्यासमोर ती म्हैस उभी केली जाते, जिथं निघाल तेवढं दूध तिथंच त्यांना काढून दिलं जातं, भाव दहा किंवा वीस रुपये जास्त मिळतो. ही परिस्थिती ह्या समाजाची आहे. मी थोडं विस्तारानं दोन मिनिट अधिक घेतोय, पण ही त्या शहरात गवळी समाजाची परिस्थिती आहे. बंधूंनो, तुम्ही तुमच्या समस्या इथं चांगल्या पद्धतीनं मांडण्यासाठी मांडताय. तुमच्या दुधाला जे काही शासन अनुदान देणार होतं त्या मिळत नाही, त्याच्यामध्ये अनेक त्रुटी आणि तांत्रिक अडचणी निर्माण केल्या जात आहेत. ही आम्हाला दिसतंय, समजतंय, आम्ही त्याबाबत बातम्याही करतोय. पण तुमच्या व्यथा वेदना जशा आता पोचणार आहे शासनाकडे दादांच्या माध्यमातून, तसंच आमचा हा विषय आज इथे मांडण्याची संधी मिळाली म्हणून मांडतोय की कुठलंही अनुदान नाही, कुठलीही संस्था नाही, आमचं दूध कुणीही पंढरपूर शहरातनं खरेदी करत नाही, शासनाकडून आर्थिक कुठलंही पंढरपुरी म्हैस योजनेचं कुठलंही त्यांना सहकार्य मिळत नाही. हा हा त्या म्हैस पालन करणाऱ्यांना. आणि त्यानंतरची समस्या अशी उद्भवली त्यामुळं की आज पंढरपूर शहरामध्ये एकराचे वाडे असणारा हा चाळीस पन्नास वर्षापूर्वी एकरानं मोठे वाडे असणारा हा समाज साव खाजगी सावकारीच्या विळख्यात सापडला. हा व्यवसाय त्याचा आज तुम्हाला पंढरपूर शहरात कुठं जर फेरफटका मारला तुम्ही तर जे दुकान आहेत किरकोळ विक्रीचे त्या ठिकाणी बहुतांश हा पारंपरिक समाज त्या ठिकाणी तुम्हाला कामाला असलेली ती तरुणाई दिसेल. तर माझी या निमित्ताने आज दादांनी उत्पादकांच्या समस्या इथं मांडण्यासाठी संधी दिली. पंढरपूरमध्ये अशी कधी संधी मिळत नाही. आता दादांनी पंढरपुरात खऱ्या अर्थानं लक्ष घातलंय, त्यामुळं पुढे पुढे भविष्यात आणखी संधी उपलब्ध होत जाईल, कारण तिथं ठराविक लोकांचंच ऐकलं जातं असा तिथल्या लोकांचा अनुभव आहे. तर मला एक अशी समस्या मांडायची आहे दादा की आमच्या पारंपरिक ह्या पंढरपुरी म्हैस पालन करणाऱ्यांच्या दूध उत्पादक संस्था तयार केल्या जाव्यात शासनाकडून. त्यांना याच पद्धतीनं जसं आज या पद्धतीनं अनुदान दिलं जातं तसं अनुदान पंढरपुरी म्हैस संगोपनाचं जे विशेष अनुदान आहे पर पारंपरिक शासन संवर्धनासाठी देते ते अनुदान आणि दूध उत्पादन उत्पादनाचं जे अनुदान आहे ते मिळालं पाहिजे. आणि त्यानंतर आणखी एक या समाजाची समस्या आहे की एकोणीसशे ब्याऐंशी साली या पंढरपूर शहरात सर्व गोठे, आज तुम्ही पाहताय की ग्रामीण भागातला हा सगळा दूध उत्पादन करणारा समाज आहे, त्यामुळे तिथं त्यांना फारशी त्याची अडचण येत नाही. पण हा जो आहे पंढरपुरी म्हैस पालन करणारा जो घटक आहे पंढरपूर शहरातला, त्यांचे बहुतांश गोठे हे शहरात आहेत, त्यामुळे यात्रा कालावधी पंधरा पंधरा दिवस महिना महिना बाहेर सोडता येत नाही, त्यामुळे ती अडचण वैरण येत नाही, डोक्यावर वैरण वाहून आणावं लागते. अशा छोट्याशा समस्या ह्या घटकाच्या आहेत. आणि एक व्यासपीठ उपलब्ध झालंय, कारण इतका मोठा घटक आज पंढरपुरातला आहे, मंगळवेढ्यात व्यासपीठ उपलब्ध झालंय, म्हणून या समस्या म्हणतोय की दादा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली तत्कालीन प्रशासक रमानाथ झा साहेबांनी पंढरपुरातले हे सगळे गोठे गोपाळपूर येथे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला होता एक्क्याऐंशी साली. शासन दरबारी त्यावेळेला तसा प्रस्तावही पाठवलेला होता आणि त्याला विशेष म्हणजे प्राधान्यानं मंजुरी मिळाली होती, परंतु स्थानिक पातळीवर त्याला विरोध झाल्यामुळे ते रखडलं. तर हे जर अशा पद्धतीनं त्या लोकांचे गोठे जर बाहेर गेले आणि त्यांना जर चांगल्या पद्धतीनं सहकार्य मिळालं, त्यांच्या गावातल्या जागांना कुठलाही धक्का न लावता, तर ते चांगलंच आहे असं मला वाटतं. अर्थात त्यात मतमतांतर ज्याचे त्याचे वैयक्तिक असू शकतात, पण बहुतांश भावना अशी आहे की मिळायला पाहिजे. तर या व्यासपीठाच्या माध्यमातून दादा तुम्ही संधी दिली आहे तर त्या लोकांकडे थोडं लक्ष द्यावं, त्यांच्या समस्याही लक्षात घ्याव्या, एवढी विनंती करतो आणि थांबतो.
पंढरपूर म्हशीच्या बाबतीत, कारण पंढरपूर म्हैस ही अख्ख्या सबंध भारतात प्रसिद्ध आहे, परंतु ही म्हैस आपल्या सोलापूर असेल, सांगली असेल किंवा इतर आपल्या या भागातच जास्तीत जास्त ही बघायला मिळते. बेळगाव, कर्नाटकचा बॉर्डर भाग, तर या ठिकाणी पंढरपूर म्हैस आज बघायला मिळते. पण ही पंढरपूर म्हैस ज्यांनी पा ज्यानं पालन केलं, त्या तिचं तिचं जे ब्रीड आहे ते जोपासलं, चांगल्या पद्धतीने केली, त्या गवळी समाजाला सुद्धा शंभर टक्के राजाभाऊ अगदी रास्त तुम्ही आज विषय मांडला आणि याकडे माझं सुद्धा लक्ष नव्हतं, परंतु तुम्ही ती भावना व्यक्त केली. कारण ज्यांनी जोपासली, ज्यांनी वाढवली, या पशुपालकालाच आज या ठिकाणी जर ते पंढरपूर म्हशी आज गवळी समाजाने ते दूध जे म्हशा काढायच्या सोडून दूध मला ते संकलन करायचं चालू केलं, अशीच परिस्थिती मला वाटते आपल्या शहरामध्ये होते. तर याकडे सुद्धा शंभर टक्के आपण त्याचा विचार करून गवळी समाजाला सुद्धा न्याय देण्याचा आपण प्रयत्न करू, एवढंच आपल्याला या निमित्तानं सांगतो.